नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे कार्तिक कृषी फार्म, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला वीस गुंठ्यात ते साडेचारशे झाडं आहेत आणि जवळजवळ अक अकरा ते बारा हजार फॉर्म आपण घातला आहे. तर मित्रांनो, आता पेरू विक्री आपली चालू आहे. जर कोणाला पाहिजे असेल हात विक्रीसाठी वगैरे पेरू, तर आपण स्क्रीनवर नंबर नंबर दिलेला आहे मित्रांनो, जरूर संपर्क करावा. आणि हा तैवान पिंक पेरू आहे म्हणून मित्रांनो, एकदम शुगर फ्री. पर तर पहा, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा मित्रांनो. आपला फार्म हा नगर दौंड हायवेला मढेवडगाव या ठिकाणी आहे आणि आता जवळजवळ पाच सहाशे किलो माल निघेल मित्रांनो. तसं दोन तीन टप्प्यात आपला दोन अडीच टन माल निघेल सगळा, कारण फोम आपला अकरा ते बारा हजारच्या आसपास बसला आहे. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण किरकोळ लूजमध्ये सुद्धा पेरू विक्री करतो आहे. तर पहा, कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.